आज आपण खानदेशातील लग्न समारंभातील प्रसिद्ध असा असणारा हळदीचा कार्यक्रम आणि त्या ठिकाणी होणारं हे पारंपरिक नृत्य तसेच खानदेशामधील असणाऱ्या लग्नाच्या ज्या वेगवेगळ्या चालीरीती प्रथा आहेत या संपूर्ण आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर ह्या लग्नाची एक वेगळीच मजा असते. तर ही मजा पाहण्यासाठी आणि प्रथा पाहण्यासाठी आपण हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा.
का ह्या लग्नामध्ये सुक्या नावाचं एक कॅरेक्टर असतं आणि हे इतकं बेकार कॅरेक्टर असतं ना का हे घोड्यावरून येतं तिकडं आणि मारुतीच्या मंदिर म्हणजे पारावरती जिथं नवरा मुलगा उभा असतो त्या मुलाला नंतर घोड्यावरती बसून जायचं असतं, पण तो सुक्या काय त्या घोड्यावरून उतरायला मागत नसतो. जय शिवराय मंडळींनो, तर आज आपण आलेलो आहोत एक खानदेशमधील लग्नासाठी. तर आमचे मित्र शुभम नेवरे यांचं लग्न हे चाळीसगाव तालुक्यातील उंबरखेडा या गावामध्ये आहे, त्यांच्या जन्म गावामध्ये. तर आम्ही सर्व पुण्यातील त्यांचे जो मित्र परिवार आहे हे आम्ही सर्व आलेलो आहोत शुभमदादाच्या लग्नासाठी. तर एक खानदेशी लग्न कसं आहे, यांची चालीरीती परंपरा कशा आहे, या सगळ्या तुम्हाला व्हिडिओमध्ये पाहायला भेटणार आहे. तर आपल्यासोबत आहे पाटील साहेब, हे प्रसिद्ध युट्यूबर आहे, धाडसे का वन या नावाने यांचा चॅनल आहे. त्यानंतर आपले लाडके हडपसरचे स्वप्नील दादा यांचा पण एक छोटासा युट्यूब चॅनल आहे, पण ते जास्त वेळ देत नाहीये, मोठे उद्योजक असल्यामुळे ते वेळ देत नाही.
उद्योजक आहे ते.
तर आज आपण आहे ना ह्या लग्नाची जी परंपरा आहे, प्रथा आहे, ही वेगळी असते. इकडे लग्नाच्या आदल्या दिवशी हळदीचा कार्यक्रम असतो आणि इकडं डीजे वगैरे लावून इकडे एक भिलाव डान्स असतो ह्या इकडच्या गावातील लोकांचा आणि गाणी पण वेगळे असतात. तर हे संपूर्ण या व्हिडिओमध्ये आपण चित्रीकरण करणार आहोत आणि शुभमदादाचं लग्न देखील आपण संपूर्ण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. तर स्वप्नील दादा, तुम्हाला काय वाटतं इकडे आल्यानंतर इकडचा परिसर वगैरे कसा वाटतोय?
इकडं परिसर तर इकडं बघताल तुम्ही तर इथं स्वच्छता वगैरे सुद्धा भरपूर चांगली आहे. त्याच्यानंतर शुभमचं लग्न इथं थोडीशी प्रथा वगैरे वेगळी आम्हाला बघायला भेटली.
सॉंग चालू.
जास्त करून पुण्यामध्ये असं एका दिवसामध्येच लग्न उरकलं जातं, परंतु जळगाव किंवा खानदेश अशा साईडला अजूनही या परंपरा जोपासल्या जातात. त्याचा मला अभिमान वाटला. महाराष्ट्रात कुठेतरी या परंपरा चालू आहेत.
तर पाटील साहेब हे सुद्धा मूळचे खानदेशचेच आहेत, पण इथून ते एक सव्वाशे किलोमीटरच्या अंतरावर आहे, कामानिमित्त पुण्यात असतात. तर पाटील साहेब, तुम्हाला एक विनंती आहे का खानदेशी भाषेमध्येच तुमचा थोडासा एक अनुभव सांगा आम्हाला.
आमना गाव, आमना जिल्हा, पुरा महाराष्ट्राचा अभिमान शे जमले, पण आमना जिल्हा आहे आणि त्यांना तो खूप अभिमान आहे. आमनी जी बोली भाषा आहे त्यांना अभि अभिमान राहील. मराठीना पण अभिमान आहे. जय शिवराय, जय शंभूराजे.
तर मंडळींनो, व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत तुम्ही आमच्यासोबत राहा आणि या खानदेशी लग्नाची जी परंपरा आहे ही तुम्हाला नक्कीच पाहायला भेटेल. तर अजूनही तुम्ही आमच्या चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
हळदी समारंभासाठी आलेल्या पाहुण्यांसाठी हा एक सुंदर असा मंडप घरापुढे टाकला जातो आणि या ठिकाणी हळदीचे जे नृत्य आहे याला भिलाव नृत्य म्हणतात. तर स्थानिक लोक हे नृत्य या ठिकाणी सादर करतात. कुठलाही धांगडधिंगा नाही. या ठिकाणी एकसारख्या पद्धतीने सर्व लोक नृत्य करत असतात. आपल्या या व्हिडिओला कॉपीराईट क्लेम येऊ नये म्हणून मी डी जेच्या गाण्याचा आवाज बंद केलेला आहे. आणि मित्रांनो, अतिशय सुंदर असं हे नृत्य या ठिकाणी आपल्याला पाहायला भेटतं. तर महिला मंडळी देखील या हळदी समारंभामध्ये आपण नृत्य सादर करतात आणि ते पण अतिशय सुंदर असं शिस्तबद्ध पद्धतीनेच नृत्य सादर करत असतात. या ठिकाणी अतिशय पाहण्यासारखं हे हळदीचा कार्यक्रम असतो. तर आपल्याला कधी संधी भेटली तर आपण नक्कीच खानदेशमध्ये हे हळदीच्या कार्यक्रमाला उपस्थित राहा. आणि दुसरं एक असं की नवरा आणि नवरी हे दोघंही या मंडपामध्ये आपल्या फॅमिलीतील जवळचे जे लोक आहेत यांसोबत ते देखील ह्या नृत्यामध्ये सहभागी होतात. आणि अतिशय म्हणजे ही जी परंपरा आहे ही आम्ही पहिल्यांदा या ठिकाणी पाहत होतो. तर आम्हाला हे पाहून अतिशय छान वाटलं. पण आम्ही पुण्यावरून गेलेले जे आमचे मित्रमंडळी आहेत त्यांना काही राहवलं नाही, तर त्यांनी देखील नवरदेवाला खांद्यावर उचलून घेऊन आपला पुण्यातील जो बेशिस्तपणाचा जो डान्स आहे त्याचं प्रदर्शन या ठिकाणी केलं. की पहा ना, या डान्समध्ये काय स्टेप नाही काय नाही, ज्याला जसे वाटेल तसे तो नाचत असो असो तरी पण आपली ही पुण्याची परंपरा आहे.
तर मंडळींनो, हेच आहेत आमचे शिवम दादा, यांच्या लग्नासाठी आम्ही सगळे आलेलो आहोत. तर गेल्या तीन महिन्यापासून एक असं आम्हाला आढळून आलं सगळ्यांना की आम्हाला फोन येणं, आमचं फोन उचलणं बंद झालेलं आहे.
रोज स्टेटस ठेवायचे,
आणि बरोबर आहे का मी म्हणतोय ते?
बरोबर.
आणि उद्यापासून कदाचित आमचे नंबर पण डिलीट होतील, काय हरकत नाही.
ब्लॅक लिस्ट मध्ये जातील.
आम्हाला त्यांचं पुण्यातलं घर पण माहिती आहे, आम्ही तिथे जाऊन त्यांना भेटू.
हा, ब्लॅक त्यांना शोधून काढू आम्ही, ते कुठेही वेळात झाले तरी.
तर यांच्याच लग्नासाठी आता आपण इकडे आलेलो आहोत. तर मंडळींनो, काय सांगताय तुमचा अनुभव?
आणि खूप छान वाटलं, खूप खूप भारी माणूस आहे.
सोमदादांमध्ये काय बदल बिदल वाटतोय का? आऊच आगो बाबा.
मी आतापर्यंत आम्ही ते लई पुण्यामध्ये फिरलेलो आहेत व्हिडिओसाठी, पण सोमदादा असा माणूस होता ना, खूप चांगला माणूस होता, गरीब माणूस होता.
हम्म.
मला माहित नाही अजून कसा होता, पण गरीब माणूस होता. हा माझा अनुभव आहे.
स्वप्नील दादा पुढे या, स्वप्नील दादा पुढे या.
तुमचा अनुभव, मित्राचा अनुभव
तुम्ही गाडीमध्ये लय बोलत होते, आता इथं बोला,
नाही, आमचा अनुभव इथं सांगते ना.
बस, मित्र विसरल असं वाटायला लागले थोडं थोडं.
इथं बोला. हा <laughs> नाही ते प्रशांत दादा काय नाही
तुमचा अनुभव सांगा पहिल्यांदा.
आमचा अनुभव नाही, आम्हाला विसरू शकत माहिती आम्हाला.
म्हणणार. हा ते शेजारी शेजारी आहे तरी
तरीच राहत.
यांना गॅरंटी ते विसरू शकत नाही, पण त्यांच्या मला काही डाऊट आहे वेगळा.
हे. हा.
तर मंडळींनो, आता आपण शोमदादा बरोबर आलेलो आहोत. लग्नाच्या आधी जे गावातील ग्रामदैवत असतात ना त्यांच्या दर्शनासाठी. तर हे आहे कालभैरव यांचे मंदिर. तर या ठिकाणी आतमध्ये शोमदादा आता दर्शनासाठी गेलेले आहेत. तर मंडळींनो, आता आपण नवरदेवासोबत हनुमान मंदिरामध्ये आलेलो आहोत. पण या इकडे खानदेशमध्ये याला पार म्हणतात आणि ह्या पारावरतीच नवरदेवाचं लग्नासाठी जे पूर्ण मेकअप तयारी असते ते या ठिकाणीच केले जाते आणि या ठिकाणावरूनच मग नवरदेव नंतर लग्न कार्यालय किंवा लग्न मंडप ज्या ठिकाणी असेल त्या ठिकाणी लग्नासाठी जात असतो. तर मित्रांनो, आपण या खानदेशमध्ये लग्नासाठी आलेलो आहोत. तर इथं अजून एक प्रथा आपल्या समोर आलेली आहे का ह्या लग्नामध्ये सुक्या नावाचं एक कॅरेक्टर असतं आणि हे इतकं बेकार कॅरेक्टर असतं ना का हे घोड्यावरून येतं तिकडं आणि मारुतीच्या मंदिर म्हणजे पारावरती जे नवरा मुलगा उभा असतो त्या मुलाला नंतर घोड्यावरती बसून जायचं असतं, पण तो सुक्या काय त्या घोड्यावरून उतरायला मागत नसतो.
पैसे घेतल्याशिवाय हालत नाही.
तर त्याची काहीतरी मागणी असते नवरदेवाकडे, तर ती मागणी पूर्ण झाल्यानंतर तो सुक्या त्या घोड्यावरून उतरणार आणि मग नवरदेव घोड्यावर बसून लग्नस्थळी जाणार. म्हणजे सुक्या हे महत्वाचं पात्र आहे. तर हे सुक्या नक्की काय आहे हे जाणून घेऊया आपल्या खानदेशी मित्र जे आहेत गतीश पाटील यांच्याकडून.
मगाशी जे शैलेश दादा बोलले सुक्या सुक्या हे असं कॅरेक्टर असं आज पैसे पैसे भरपूर धुवून घेतात ते म्हणजे पाहुण्यांकडून. तर ते घोड्यावर येतात, त्यांना गावात वाजत गाजत फिरवलं जातं आणि जेव्हा ते मारुतीच्या पारावरच्या जवळ त्यांना आणलं जातं आणि जेव्हा तो घोडा नवरदेवाच्या ताब्यात दिला जातो त्याच्या पहिले ते उतरायच्या पहिले पैसे वगैरे घेतात पाहुण्याकडून. मग ते पाच हजार मागू शकतात, पाच लाख मागू शकतात, पण नवरदेवाने जर तिथं पाचशे रुपये दिले तर त्याचा त्याचा प्रश्नाचा विषय आहे. तर हे सुक्या पात्र आजच्या दिवस त्याला मान असतो पैसे वगैरे घेण्याचा.
पण हा सुक्या कोण असतो, कोणत्या नात्यातून असतो?
हा असं म्हणतात. आता मी पण खानदेशला
नाही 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 सुक्या हा कोणत्या नात्यातून असतो, म्हणजे नवऱ्याकडचा असतो का?
हा नव नवरी असते ना, आपण वधू आणि वर आपण जे म्हणतो ना, तर त्या नवरीचा भाऊ असतो, तर त्या त्यांना तो आजच्या दिवस एक मान दिलेला असतो की ते पाहुणे त्यांच्याकडून तुम्ही हे पैसे वगैरे मागवू शकता.
हा हा हम्म. हा हा हम्म हम्म हम्म.
आधी ठेवतोच मग आई जात मी करायला लागस ना. आराडी कोरडी झाली पण लढे दादा.
मित्रांनो, आता हे ढोल ताशाच्या गजरामध्ये जे वाजत गाजत ताट आलं तर यामध्ये आपल्या घरातील देवता असते आणि हे या हनुमान मंदिरामध्ये घेऊन येतात. तर या प्रथेला देवत्व म्हणतात आणि या ठिकाणी दर्शन घेऊन हे पुन्हा लगेच गडबडीने मागे फिरले जातात. तर या परातींमध्ये आपल्याला वेगवेगळे खाण्याचे पदार्थ दिसत आहे. तर नवरदेव ज्या हनुमान मंदिरामध्ये असतो त्या ठिकाणी त्याच्या जेवणासाठीची ही व्यवस्था केलेली असते. तर या प्रथेला शेवंती असे म्हटले जाते. तर महिला वर्ग या ठिकाणी असे परातीमध्ये विविध प्रकारचे खाद्य घेऊन येतात. नवरदेवाला अशा पद्धतीने अनेक महिला घास भरवत असतात आणि बाजूलाच बसलेली नवरदेवाची बहीण हिला पण ज्यावेळेस जेवण दिलं गेलं त्यावेळेस तिच्या चेहऱ्यावरती थोडा हसू आलं आणि थोडं आनंदित झालेली दिसली. तर या ठिकाणी जितक्याही महिला नवरदेवाच्या बाजूला बसलेल्या आहेत त्यांना सर्व या महिला जेवणाचे घास भरवत असतात आणि त्यानंतर परातीमध्ये जे काही पदार्थ उरलेले आहेत ते पदार्थ संपूर्ण नवरदेव आणि त्याच्यासोबत असणाऱ्या लोकांनी हे संपवायचे असतात. तर आमचा जो पुण्याचा मित्र जो आहे तो ह्या बाबतीत अतिशय पटायत असल्यामुळे तो पटकन परातीतील पदार्थ खाण्यासाठी त्या ठिकाणी पोचला. या पारावरती म्हणजे हनुमान मंदिराला या ठिकाणी पार म्हटलं जातं. तर नवरदेवाच्या पायांची पूजा वगैरे करून नवरदेवांना बूटपासून तर संपूर्ण लग्नाचा लागणारा पोशाख या ठिकाणी वधूकडील लोक देत असतात. हा मान वधूच्या वडिलांचा असतो, परंतु वधूचे वडील हे स्वर्गवासी असल्यामुळे हा मान वधूच्या काकांनी म्हणजे चुलत्यांनी नवरदेवाला संपूर्ण पोशाख देऊन पूर्ण केलेला आहे. हा संपूर्ण पोशाख स्वीकारल्यानंतर नवरदेवाने याच पारावरती या ठिकाणी आपला पोशाख चेंज करायचा असतो आणि जे काही तुम्हाला मेकअप वगैरे करायचा असेल तोही याच ठिकाणी होतो. आणि तितक्यात ही संपूर्ण खबर जी आहे ही आपल्या सुक्या पात्राला जाते आणि सुक्या पात्र लगेच तिकडून घोड्यावरती एकदम आय टीमध्ये या मंदिरामध्ये येत असतो आणि तो येताना त्याचा रुबाबही अतिशय जोरदार असतो. तो घोड्यावरती बसून डीजेच्या आवाजामध्ये या पारावरती या ठिकाणी येऊन या घोड्यावरून उतरायच्या आधी जे नवरदेवाच्याकडून त्याला घ्यायचं असतं ती मागणी पूर्ण झाल्याशिवाय तो ह्या घोड्यावरून उतरत नसतो. हे पहा तुम्ही समोर, आता सुक्याचा जो मान आहे हा नवरदेवाकडील लोकांनी त्याला दिला आहे. बाजूनीच पहा तुम्ही डीजेची गाडी जात आहे, म्हणजे याची जी आहे एंट्री ही अतिशय वजनदार असते. आणि तुम्ही जर पाहिलं तर सुक्याही तसा काही नवरदेवापेक्षा कमी सजलेला नसतो. एकदम सूट बुटामध्ये हा पद्धतशीर आय टीमध्ये घोड्यावरती या ठिकाणी येत असतो आणि त्याचा मान मिळाल्यानंतरच हा सुक्या जो आहे हा घोड्यावरून खाली उतरतो, अन्यथा तो या घोड्यावरून लवकर उतरत नाही. परंतु नवरदेवाकडील म्हणजे शिवमदादाच्या लोकांनी सुक्याचा मान दिल्यानंतर सुक्या हा घोड्यावरून खाली उतरतो आणि त्यानंतर हा जो घोडा आहे हा घोडा बग्गीला जोडला जातो आणि त्यानंतर हा जो आपला नवरदेव आहे हा लग्नाच्या स्थळी म्हणजे हॉल किंवा ज्या ठिकाणी मंडप असेल त्या ठिकाणी जाण्यासाठी तयार होतो. सुक्याला त्याचा मान दिल्यानंतर सुक्या हा या ठिकाणावरून बाजूला निघून जातो आणि नवरदेव आपल्या या रथामध्ये येऊन या ठिकाणी बसतो. आणि नवरदेव रथात बसलेले पाहून आम्ही पुणेकर म्हणजे फोटो काढण्यासाठी आम्ही अतिशय उत्सुक असतो. लगेच या ठिकाणी उभे राहून आम्ही आमचे फोटो काढून घेतले आणि जेणेकरून जसं काय शिवमदादाला दाखवायचं की आम्ही तुझ्या लग्नामध्ये होतो, ही एक त्याच्या मागची भावना असते. पण पुणेकर हे खरंच मनाने खूप चांगले असतात. ते साडेतीनशे किलोमीटरवरती आपल्या मित्राच्या लग्नासाठी सर्वजण गेले होते.
तर मंडळींनो, आता आपण अ, खानदेशी लग्नातील जे जेवण आहे ते जेवत आहोत. समोर आहे वरण भात, पुरी, त्याच्यानंतर अ, मोहनथाळ आणि ही जी आहे ही
वरण भात, मोहनथाळ, उसळ, त्याला घुगरी म्हणतात खानदेशी भाषेत.
ही उसळ आणि खानदेशी भाषेत घुगरी. तर अतिशय हे स्वादिष्ट अशी घुगरी असती. मोहनथाळ पण एकदम अ, चविष्ट आहे, कारण आम्ही सुरुवातीलाच थोडी टेस्ट केली आहे. आणि चला आता जेवण केल्यानंतर आपण भेटूया पुन्हा.
तर मंडळींनो, या लग्न समारंभामध्ये एक गोष्ट आम्ही जी पाहिली त्यामुळे संपूर्ण खानदेशी लोकांचा आम्हाला गर्व वाटला की या लग्न मंडपामध्ये स्टेजवरती नवरा नवरी आल्यानंतर छत्रपती शिवाजी महाराजांची या ठिकाणी आरती घेतली जाते. संपूर्ण वऱ्हाड मंडळी हे उभे राहून पायात चप्पल नसताना ही आरती म्हणून टाळ्या वाजवत असतात. तर हे एक अतिशय सुंदर दृश्य या ठिकाणी आम्हाला पाहायला भेटले. दुसरी या लग्नामध्ये पाहायला भेटणारी विशेष गोष्ट म्हणजे महाराजांची आरती झाल्यानंतर लगेचच मंगलाष्टका सुरू. या ठिकाणी कोणत्याही दादा, शेठ, काका, मामा, खासदार, आमदार, मंत्री, जिल्हा परिषद सदस्य, सरपंच यांचं कोणाचंही भाषण नाही.
नारायणां केशवा गोविंदा गरुडध्वजा गुणनिधे दामोदरा माधवा श्रीकृष्णा कमलापते यदुपते सीतापते श्रीपते वैकुंठ धिपते चराचरपते लक्ष्मीपते पाहि मां वधूर्यो शुभं भवतु शुभलग्न सावधान.
लग्न लागल्यानंतर वधूवरांनी आपल्याला आशीर्वाद देण्यासाठी आलेल्या सर्व लहान थोरांना नमस्कार केला. तोच आम्ही पुणेकर मंडळी नवरा नवरीबरोबर स्टेजवरती फोटो काढून घेण्यासाठी सर्वात आधी या ठिकाणी हजेरी लावली आणि आम्ही सर्वांनी या ठिकाणी फोटो वगैरे घेतले.
मित्रांनो, अशा पद्धतीने आपले शिवम दादा यांचं लग्न संपन्न झालेलं आहे. लग्नाला येऊन खूप मजा आली, लग्नाचा अनुभव पण खूप चांगला होता. तर मित्रांनो, तुम्हाला हे खानदेशी लग्न कसं वाटलं कमेंटमध्ये नक्की सांगा आणि शिवम दादाचे अनुभव आपण पुढच्या व्हिडिओमध्ये नक्कीच घेऊ.
आणि त्यांना शुभेच्छा देऊन टाका भाभी.
तर आमच्या सर्वांच्या वतीने शिवम दादाला पुढील आयुष्यासाठी खूप खूप साऱ्या शुभेच्छा.
धन्यवाद लग्नाला आल्याबद्दल.
धन्यवाद.
धन्यवाद, धन्यवाद. भेटू आम्ही.